बसून बघा.
कुश्ती कैसी करनी पड़ेगी वो सचिन जी से बात कर रहे हैं. देवा, आपकी कुश्ती की चाहने वाली
कॅमेरामॅन प्लीज कडेने बसून घ्या, कडेने बसून घ्या.
वो बोल रहे हैं, जो ये बोलेंगे वही निर्णय होगा. जब तक ये नहीं देंगे तब तक कुश्ती नहीं होगी.
शमशेर पहलवान, उनकी बॉडी जो है देवा से
कॅमेरामॅन फिरत राहायचा आहे.
बढ़िया बॉडी लग रही है, लेकिन देवा जो है पुऱ्या हिंदुस्तानला परिचित असताना देवा फोटोग्राफर फिरते रहा.
एक एक मिनिट, एक मिनिट, सर्व कॅमेरे का
देवा थापा लड़ रहा है महाराष्ट्र में. ओ आज एक नवल देखील रे भाई, मुंगीने हत्ती संगे केली लढाई.
फोटोग्राफर जरा साईडला यायचा आहे.
शाबास, कुछ तो हो रहा है.
अशाच कुस्तीचा उदो उदो होतोय, गप बसा.
समोरील प्रेक्षक आहेत,
दोन कॅमेरे राहू द्या, दोन कॅमेरे राहू द्या, गर्दी खूप व्हायली.
छायाचित्रकार छायाचित्रकार फिरत राहा, सगळ्यांना कुस्ती दिसू दे.
कॅमेरामॅन दोनच राहू द्या.
नहीं नहीं नहीं, कुश्ती नहीं हुई. चलो
हो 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 हो, ढाक लावलेली सुंदर शमशेर ना.
बीच में ले लो कुश्ती, बीच में ले लो,
छोड़ो छोड़ो शमशेर जी,
छोड़ो,
छोड़ो.
फक्त दोन फोटोग्राफर आत राहत आहे, जरा साईडला जायचा फोटोग्राफरांनी.
बीच में कुश्ती करना है, बीच में कुश्ती करना है.
प्रेक्षकांची मागणी आहे फोटोग्राफर जरा साईडला राहायचा आहे. प्रेक्षकांची मागणी आहे फोटोग्राफर जरा साय खाली बसायचा आहे. प्रेक्षकांची मागणी आहे फोटोग्राफर जरा साईडला बसायचा आहे.
जरा मला बोलायचं आहे, ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या. कुस्ती भारतातली वेगळी कुस्ती आहे आणि चंदूरच्या मैदानात मला पंच केलं इथं. ही कुस्ती वांद्यातली कुस्ती असत्या. तुमच्या पब्लिकांच्या जीवावर मी पंचगिरी करणार आहे. सगळ्यांची साथ पाहिजे. ही पंचगिरी शंकरांना माहित आहे, एवढी सोपी नाही.
हेलो, मेरी बात सुनो, ये बाहर भाग रहा है, अगर आपके बाहर भागा मैं छोड़ रहा नहीं.
वो वो अंदर ही लड़ेगा. चलो कुश्ती करो, चलो.
फिर एक बार कुश्ती शुरू हो जाने रहे, रही है. सहा बॉलची इनिंग झाल्यानंतर मध्ये जाहिरात असते, तशी मध्येच एक ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे. ही कुस्ती बघून ह्या कुस्तीला फक्त मनोरंजनात्मक दृष्टीनं बघायचं, अशी ही कुस्ती आहे.
हे हे असंच चालायचं. अशोकला ते माहिती आहे पंचाला, तुम्ही दंगाच करू नका, हे असंच चालायचं.
प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे. प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे. कुस्ती झालेली नाही अजून, अजून कुस्ती झाली नाही आहे.
खाली बसा,
प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हॅलो हॅलो
प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे.
खाली बसा,
हॅलो हॅलो, काही झालं नाही. हे रोजचं आहे त्यांचं, काळजी करू नका.
हात छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़ उसका.
हे दररोजचं आहे त्यांचा, काळजी करू नका.
खाली नीचे बैठो,
पैलवानजी हात छोडिये, हात.
खाली बसा,
पैलवानजी हात छोडिये.
बसून घ्या, बसून घ्या,
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
खाली बसा, खाली बसा.
सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचंय.
खाली बसून घ्या.
खाली बसल्याशिवाय कुस्ती लावू नका.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
प्रेक्षक खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू करण्यात येणार नाही आहे, नोंद घ्यायची आहे.
प्रेक्षक खाली बसल्याशिवाय कुस्ती लावू नका.
बसा बसा, खाली बसा,
सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचंय.
प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
खाली बसा, खाली बसा,
प्रेक्षक खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही.
प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे. खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही.
खाली बसा.
प्रेक्षक खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
खाली बसून घ्या, कृपया खाली बसून घ्या. अतिशय रंगतदार कुस्ती चालू आहे.
कॅमेरामॅन फिरत राहायचा आहे. कॅमेरामॅन फिरत राहायचा आहे.
ओ
कॅमेरामॅन पाठीमागे सारखा, कॅमेरामॅन पाठीमागे सारखा,
ओ बाल बाल बच गयो.
कॅमेरामॅन जरासं प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या.
खाली बसा, खाली बसा सगळे.
खाली बसा.
प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
ए खाली बसा.
व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या,
ए एक मिनिट, खाली बसा, खाली बसा. एक मिनिट, कुस्ती थांबवा. एक मिनिट, एक मिनिट,
ए पुजारी पैलवान कुस्ती थांबवा.
एक मिनिट थांबवा, एक मिनिट.
कुस्ती थांबवा. सर्व प्रेक्षक खाली बसल्याशिवाय कुस्ती
ए ए
खाली बसून घ्या,
तयार होणार नाही आहे.
ए एक मिनिट, खाली बसा सर्व पैलवान.
कृपया खाली बसून घ्या. साऊंड सिस्टीमवरील मुलांनी खाली उतरायचं आहे. साऊंड सिस्टीमवर बसलेल्या मुलांनी सगळ्यांनी खाली उतरायचं आहे.
खा प्रेक्षक खाली बसल्याशिवाय
खाली बसून घ्या.
ती लाईन चालू
कुस्ती चालू होणार नाही याची नोंद घ्या.
खाली बसून घेतल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही.
खाली बसून घ्या प्लीज, खाली बसून घ्या. चांगलं मैदान चाललंय, गालबोट लावू नका.
प्लीज खाली बसा.
अभि, ए अभि, अभि, अभि पाटील, ए अभि, ए अभि खाली.
तुमच्या मनोरंजनासाठी ही कुस्ती ठेवलेली आहे, मनोरंजन दृष्टीनंच बघा.
ए कोण आहे ते? ए खाली बसून घ्या प्लीज.
साऊंड सिस्टम वरले मंडळी खाली यायचं आहे.
ए ए, ए बसून घ्या, बाकीचे बसून घ्या सगळे.
काही झालं नाही, खाली बसून घ्या. बाकीच्या मैदानातली प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
खाली बसा.
कृपा करून खाली बसा. खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही याची नोंद घ्या. प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. कॅमेरा
मनोरंजनात्मक दृष्टीनं कुस्तीकडे पहा, कोणी गोंधळ घालू नका प्लीज. आपल्या भारताचे दुसरे अनेक स्टार पैलवान हिरे अस्सल इथं आल्यात.
आ जाओ ना, कोई बात नहीं, आ जा तू.
पवार साहेब, पवार साहेब,
हेलो भाई साहब, एक मिनट में, ए ए उस्ताद जी एक मिनट, मैक में जो कौन बोल रहा है मैक में?
स्क्रीनवर कुस्ती दिसत नाही आहे. स्क्रीनवर कुस्ती दिसत नाही आहे, नोंद घ्या.
भाई मेरी बात सुनो, ये आप बार बार कह रहे हो मनोरंजन कुश्ती है, यहाँ इतना पसीना निकल रहा, यूं नहीं निकल रहा। जो पहलवान लड़ता है उसे पता नहीं चलता है कितनी जान लग रही कितनी नहीं, ठीक है नहीं? आपका कोई हक नहीं है बोलने का।
सही है, सही है.
चलो कुस्ती चलो.
कृपया मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
जरा कमिटीवाल्यांना विनंती आहे,
अतिशय उत्साही वातावरणात कुस्तीची रंगत सुरू आहे.
मनोरंजन हा शब्द बोलू नका.
ओके ओके ओके,
प्लीज कृपया आपण खाली बसायचं आहे.
मनोरंजन नाही आहे, कुस्ती आहे.
मान्यवरांनी खाली बसून कुस्तीचा आनंद घ्यावा.
बहुत बढ़िया है, बहुत अच्छा है, चलो लड़ो.
सर्वांना विनंती आहे, सर्व
जरा स्क्रीनवर कुस्ती दिसत नाही याची नोंद घ्या. बाहेर स्क्रीनवर कुस्ती दिसत नाही
एक मिनिट,
मान्यवरांना विनंती आहे,
आहे.
अजून आपले महाराष्ट्र केसरी आत येणार आहेत अजून.
आपण खाली बसायचं आहे. पाठीमागच्यांना दिसत नाही, पुढच्या सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे,
कुस्ती झालेली नाही अजून,
खाली बसा, खाली बसा,
झाली नाही, झाली नाही.
खाली बसून घ्या. पुढच्या लोकांनी सगळ्यांनी
प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे कृपया.
खाली बसून घ्या, खाली बसा.
कुस्ती झालेली नाही अजून. प्रेक्षकांना विनंती आहे, कुस्ती प्रेमींना विनंती आहे, खाली बसून घ्या.
ए नाही नाही नाही, चलो.
प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे. कुस्ती झालेली नाही आहे, खाली बसून घ्या.
अतिशय जबरदस्त असा कुस्तीचा सामना चालू आहे.
प्रेक्षकांनी खाली बसून घ्या. कुस्ती झालेली नाही आहे, कुस्ती चालू होत आहे.
सर्वांनी खाली बसून आनंद घ्या कुस्तीचा.
कुस्ती प्रेमींनी खाली बसून घ्यायचं आहे. कॅमेरामॅन जरा बाजूला सरकायचा आहे. कॅमेरामॅन जरा बाजूला सरकायचा आहे.
सर्वांनी खाली बसून घ्या, कृपया खाली बसून घ्या.
जरा मोबाईल खाली करा, जाऊ द्या.
सर्वांनी सहकार्य करा.
पाठीमागे दिसत नाही, सरका इकडे.
अतिशय मनोरंजनात्मक.
प्रेक्षक बॅरिकेड जवळ प्रेक्षक खाली बसायचा आहे, कृपा करून खाली बसा.
खाली बसून घ्या कृपया. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या.
कुस्ती प्रेमींना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
खाली खाली बसून घ्या.
कुस्ती सगळ्यांना दिसू दे.
खाली खाली बसून घ्या, खाली बसून घ्या,
कुस्ती प्रेमींनी खाली बसून घ्यायचं आहे.
खाली बसून घ्या.
कॅमेरामॅन जरा कुस्ती दिसू द्या.
कुस्ती प्रेमींना विनंती आहे, खाली बसून घ्या.
कॅमेरामॅन जरा कुस्ती दिसू द्या,
कुस्ती प्रेमींना विनंती आहे,
कुस्ती दिसू द्या. कॅमेरामॅन कुस्ती दिसू द्या.
फोटोग्राफर जरा साईडला व्हायचा आहे, कुस्ती दिसू द्या.
खाली बसून घ्या,
फोटोग्राफर साईडला व्हा.
खाली बसून घ्या, पंच साईडला
कुस्ती प्रेमी जरा बसून घ्यायचं आहे, कृपा करा.
घ्या.
सगळ्यांना विनंती आहे,
कृपया सर्वांनी सहकार्य करा.
फोटोग्राफर बसून घ्या की,
कृपया सर्वांनी खाली बसून घ्या, सहकार्य करा.
बसून फोटोग्राफर बसून घ्या, बसून.
फोटोग्राफर जरा साईडला व्हायचं आहे, फोटोग्राफर जरा साईडला व्हायचं आहे,
हॅलो, नेपाळ कुस्ती आहे.
फोटोग्राफर साईडला व्हायचं जरा. चला फोटोग्राफर बाहेर व्हा तुम्ही.
हा, खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
फोटोग्राफर कुस्ती दिसत नाही आहे, जरा खाली बसा.
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
चला,
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या,
सगळ्यांना विनंती आहे, खाली बसायचं आहे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
फोटोग्राफर.
अतिशय रंगतदार कुस्ती सुरू आहे. जबरदस्त.